नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वनरक्षक भरती येणार आहे हे तर आपल्याला माहितीच आहे, पण या वनरक्षक भरतीसोबत एका महामंडळाची जाहिरात पण येणार आहे आणि ज्यामध्ये वनरक्षक हे पद प्रामुख्याने असणार आहे. म्हणजेच जागा आपल्याला वनरक्षकाच्या जास्त दिसणार आहेत. याची पण एक सेपरेट ऍड जी आहे तर ती येणार आहे आणि याच्याविषयीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला मंत्रिमंडळ बैठकीत काही निर्णय घेण्यात आले. बघा, हे ऑफिशियल अजित पवार जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याच पेजवरून जे आहे माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा, Forest Development Corporation of Maharashtra मधील एक हजार तीनशे एकावन्न पदाच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे एक हजार तीनशे एकावन्न हे जे पद आहेत हे वन विकास महामंडळातील, तर याला सुधारित आकृतीबंधाला मंजुरी देण्यात आलेली आहे. मग नेमकी किती पद रिक्त आहेत, किती पदांची जाहिरात येऊ शकते, कधी येऊ शकते, याच्याविषयीची माहिती आता आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील जर वनरक्षक याची तयारी करत असाल, वनसेवकाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने रेकॉर्डेड पद्धतीची बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्हिडिओज, अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना, मोफत P Y Q, P P T notes, test या सगळ्या गोष्टी अत्यंत दर्जेदार असा हा कोर्स तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठलाही कोर्स असेल तर त्याच्याशी तुम्ही एकदा कंपेअर करून बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तर तो घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही आपला जो नंबर आहे स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, याला कॉल करा. बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे तर ते तुम्ही नक्कीच डाउनलोड केलं पाहिजे. नेमकं हे काय मित्रांनो बघा, महाराष्ट्र वन विकास महामंडळ हे एक महामंडळ आहे. जसं आपलं एस टी महामंडळ असतं तसंच एक महामंडळ आहे. हा एक महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आहे. महाराष्ट्र वन विकास महामंडळ ही कंपनी कायदा एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत ही जी आहे तर ती तयार करण्यात आलेली आहे. ही महाराष्ट्र शासनाने इथं तयार केलेली आहे आणि याचं विविध पद्धतीचं जे आहे तर ते काम असतं. बघा, आता नुकतीच जे अजित पवार यांनी जे सांगितलेलं होतं तर त्याच्यानंतर यांचं जे आकृतीबंध आहे तर त्याची पीडीएफ पण माहिती पण जी आहे तर ती इथं आलेली बघूया. बघा, Forest Development Corporation of Maharashtra अधिक्षेत्रातील क्षेत्रीय कार्यालयाच्या आस्थापनेवरील तेराशे एक्कावन्न पदाच्या सुधारित आकृतीबंधास शासनाची मान्यता देण्यात येत असलेल्या विविध संवर्गातील पदांचा तपशील. तर इथं विविध पद दिलेले आहेत, हे पद ते पद, एवढं काही पद आपल्याला बघण्याची इथं गरज नाही आहे. पण जर आपण गट अ श्रेणीतील जर पद पाहिले तर गट अ श्रेणीमध्ये जवळपास एकोणावीस पद रिक्त आहेत. किती? एकोणावीस पद रिक्त आहेत. तर त्याच्यात विविध पद आपल्याला बघायला मिळू शकतात. पुढे आपण गट ब कॅटेगरीमध्ये जर पाहूया मग इथं शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, स्वीय सहाय्यक, सहाय्यक वेतन लेखा अधिकारी, वन परिक्षेत्र अधिकारी, तर हे अशी एवढी पदं जी आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. हे झालं.
पुन्हा गट क ची इथं काही पद आहेत, गट ड ची आपल्याला इथं काही पद जे आहेत तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. हे बाकी काही गोष्टी आहेत. बघा, खालील विवरणपत्रात एकूण दोनशे ऐंशी रिक्त पदे आहेत. हे विवरणपत्र ब आहे, याच्यामध्ये जे काही पद आहेत तर त्यांच्याविषयी इथं माहिती देण्यात आलेली आहे. इथं जर आपण पाहिलं तर वनरक्षकाची मंजूर पद या महामंडळात किती आहेत, जवळपास पाचशे अठ्ठ्याण्णव आहेत. त्याच्यापैकी भरलेले तीनशे बहात्तर आहेत, दोनशे सव्वीस जे आहेत तर ते आपल्याला इथं रिकामा जे आहेत तर ते बघायला मिळतात. एकशे तेरा पद त्यांनी इथं कॅन्सल जे आहेत तर ते केलेले आहेत. म्हणजे वनरक्षकाची पण आपल्याला इथं चांगल्या जागा ज्या आहेत तर ते इथं रिक्त बघायला जे आहेत तर ते मिळत आहेत. ओके, एक मिनिट. चौथा जो कॉलम आहे ना त्याच्यात रिक्त पदे आणि आढावा अंतिम मंजूर पदे, किती पदं त्यांनी मंजूर जे आहेत तर ती इथं केलेली आहेत. तर हे आपल्याला काय दिसतंय, इथं चारशे पंच्याऐंशी हा आकडा दिसतोय. किती, चारशे पंच्याऐंशी हा आकडा आता आकृतीबंधानंतरचा जो आहे तर तो इथं मंजूर इथं करण्यात आलेला आहे. पाचशे अठ्ठ्याण्णव होते, मग आता किती असणार आहेत, चारशे पंच्याऐंशी एवढंच असणार आहे, म्हणजे एकशे तेरा पदं त्यांनी इथं कमी केलेली आहेत. पण जर आपण इथं पाहिलं तर दोनशे सव्वीस पदं इथं रिक्त आहेत. म्हणजे याची जी वन महामंडळाची जाहिरात येऊ शकते तर त्याच्यामध्ये या दोनशे सव्वीस पदांचा समावेश इथं असण्याची शक्यता आहे, जरी इथं पदं कमी झाली तरी. म्हणजेच आपल्याला येणाऱ्या भरतीमध्ये वनरक्षकची ऍड येईल, ती स्पेशल ऍड आहे मित्रांनो, ती वेगळी ऍड आहे, महाराष्ट्र वन विभागात डायरेक्टली वनांमधली ऍड आहे. ही महामंडळामधली ऍड आहे की ज्याच्यासाठी वनरक्षक हे पद जे आहे तर ते लागतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगू इच्छितो, बघा, Forest Development Corporation of Maharashtra Limited ही दोन हजार एकोणावीस ची जाहिरात आहे. या दोन हजार एकोणावीसच्या जाहिरातमध्ये वनरक्षक या पदासाठीची जाहिरात निघालेली होती, सेपरेट जाहिरात निघालेली होती. याच्यामध्ये पाहिलं बघा, असा ऍड येते की दक्षिण चंद्रपूर प्रदेशातील वनरक्षक या पदासाठीचे बघा सतरा जागा वगैरेसाठी ऍड जी आहे तर ती आलेली होती. पुढे वनरक्षकाचं इथं पेमेंट पण त्यांनी दिलेलं होतं पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे अठराशे रुपये ग्रेड पे त्यांनी दिलेलं होतं. आणि शैक्षणिक अर्हता त्यांनी ते सांगितली ती बारावी इथं जे आहे तर ते पाहिजे तुमचं. पुन्हा उंची पण इथं त्यांनी दिलेली होती, उंची सांगितलेली होती एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी, महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर. आता जे काही नवीन बदल महाराष्ट्र शासनाने केलेले आहेत तर त्या काही बदलानुसार नवीन जे जाहिरात येईल त्याच्यामध्ये मे बी शक्यता याच्यामध्ये काही बदल असू शकतो. वयोमर्यादा जर पाहिली तर अठरा ते इथं पंचवीस म्हटलेलं होतं, मागासवर्गीयांसाठी तीस वर्ष. नवीन जाहिरातींमध्ये त्या गोष्टी बदलू शकतात. ह्या आपण एक जानेवारी दोन हजार एकोणावीस ला जी जाहिरात आलेली होती तर त्याच्याविषयी आपण बोलतो आहोत. पुढे विषय काय होते तर त्यावेळी महापोर्टल नावाची संस्था जी आहे तर ती घेत होती. आता परीक्षा जी आहे तर ही टी सी एस किंवा I P P S ही संस्था घेत असते. मागच्या वेळी वनरक्षक भरती जी होती तर ती टी सी एस ने घेतली होती आणि यावेळी पण मे बी म्हणजे चान्सेस जास्त आहेत की टी सी एस अशी परीक्षा जी आहे तर ती घेऊ शकते. आणि टी सी एस मार्फतच हे जे वन महामंडळ आहे तर याची पण जाहिरात जी असणार आहे दोनशे प्लस पदांची तर ती पण याच एक्झाम मध्ये म्हणजे याच टी सी एस पॅटर्न नुसारच जे आहे तर ती राबवण्यात येऊ शकते. आणि या टी सी एस पॅटर्न मध्ये हा ऑलमोस्ट सेमच आहे, म्हणजे सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा हे अशा पद्धतीने प्रश्न असणार आहेत. म्हणजे हे पंधरा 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 असे हे प्रश्न असतील, म्हणजे पंधरा चोक साठ प्रश्न आणि याच्यासाठी गुण किती असतील, एकशे वीस गुण हे असतील आणि ऐंशी गुणांचं तुमचं काय असणार आहे, ऐंशी गुणांचं तुमचं ग्राउंड जे आहे तर ते असणार आहे. ग्राउंड पण सिमिलरच आहे, तुम्हाला पाच किलोमीटर, महिलांना पाच किलोमीटर जायचंय, सॉरी महिलांना तीन किलोमीटर जायचंय आणि पुरुषांना पाच किलोमीटर जे आहे तर ते धावायचं आहे. तर अशा पद्धतीने जी येणारी नवीन वन महामंडळाची जाहिरात आहे त्याच्याविषयीची आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे की पंच्याहत्तर हजार पदभरती आपल्याला करायची, तर त्याच्यामधील या भरतीचा पण एक आधार जो आहे तर तो शासनाला लागू शकतो. आणि तुम्हाला देखील वनरक्षकाची एकदम व्यवस्थित तयारी करायची असेल तर तुम्ही नक्कीच हा कोर्स जो आहे तर तो एकदा बघावा. याचे डेमो लेक्चर्स आहेत, एकदा तुम्ही हा लेक्चर्स बघा, आपल्या युट्यूब चॅनलवर काही लेक्चर्स अवेलेबल आहेत ते बघा आणि त्याच्यानंतर तुमचा नक्की निर्णय होऊन जाईल की हा कोर्स मी माझ्या अभ्यासासाठी घेतलाच पाहिजे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला जरूर कॉल करा. बॅच परचेस करण्यासाठी डायरेक्ट इग्नाइट अकॅडमी हे ऍप तुम्ही डाउनलोड करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.